तरी सीएम साहेब एकदा आपल्या स्तरावर मिटिंग होऊ द्या. ती मिटिंग झाली, त्याच्यामध्ये काही निर्णय झाले, काही कायदे नियम असे की काही बाबतीमध्ये एखादा तो बिबट्या त्याला माणसाचं जर रक्त लागलं तर मग तो त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने वागतो, त्याला गोळी घालण्याची देखील परवानगी घ्यावी लागते. मधल्या काळामध्ये काही परवानगी आपण घेतल्या, पिंजरे आपण आणलेले, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय आपण घेतोय. बिबट्याच्या करता एक मोठ्या प्रमाणात रेस्क्यू अशा पद्धतीचं एक व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो. जुन्नरला ती कमी पडायला लागली, आपल्याकडे ऊसाची शेती वाढायला लागली, बिबटे ह्या ऊसात तर त्या ऊसात, त्यांना जंगलाचं काही माहितीच नाही, पकडून जंगलात सोडावे तरी अडचण. आता वंताराला पाठवले, परंतु ते म्हणले 50च्या पुढे आम्हाला देऊ नका. बिबट्यांची संख्या 1200च्या पुढे गेली आणि त्याच्या संदर्भात केंद्रीय वन विभागाच्या मंत्री महोदयांची पण चर्चा चालली आहे, त्यांनी पण त्याच्या संदर्भात काही भूमिका घेतलेली आहे. शेवटी तुमच्या माझ्या घरातल्या माणसाचा जीव महत्वाचा आहे आणि म्हणून बिबट्या हे आपल्या भागातले कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं काय खबरदारी, त्याच्यामध्ये नसबंदी करण्याचा एक पर्याय आला. लोक म्हणतील नसबंदी करून काय चावायचा, ती चावणारच आहे, त्याच्यामुळं ती मरेपर्यंत काय करायचं, म्हणून त्यांना आपण रेस्क्यू सेंटरमध्ये त्या ठिकाणी ठेवायचं ठरवलेलं आहे. आणि त्याकरता देखील जो काही निधी रेस्क्यू टीम आम्ही उभी केलेली आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये जी व्यवस्था लागते ती आपण त्या बाबतीमध्ये करतोय. आमचंही सगळ्यांचं बारकाईने त्याच्यामध्ये लक्ष आहे. आपण
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.